नमस्कार मित्रांनो, प्रत्येकाची प्रेम करण्याची पद्धत वेगळी असते. मित्रांनो, जर एखादी स्त्री तुमच्यावर प्रेम करू लागली तर मित्रांनो ती तुमच्यासमोर या काही गोष्टी नक्की करते. खूप इम्प्रेसिव्ह दिसतात, पाहून चांगले वाटतात, चांगले बोलतात किंवा कपल म्हणून खूप चांगले असतात. पण काही जसंही लग्न होतं तेव्हा एक वेगळीच पर्सनॅलिटी समोर येते. अशा कंडिशनमध्ये आपण हे कसं जाणून घ्यायचं की कोणती व्यक्ती खरं प्रेम करते, कोणती व्यक्ती टाइमपास करते किंवा त्याच्यासाठी तुम्ही एवढे इम्पॉर्टंट नाही, फक्त आणि फक्त स्वार्थासाठी नातं होत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमधून आज आपण जाणून घेणार आहोत, जर एखादी व्यक्ती आपल्यावरती खरं प्रेम करते तर त्या कोणत्या गोष्टी करते. मित्रांनो, ज्याच्यावर प्रेम करतो ना तो पण आपल्यावर खरं प्रेम करतो की नाही याची सर्वात महत्त्वाची गोष्ट ही असेल, ती व्यक्ती तुमची किंमत चांगल्या प्रकारे समजू शकते. तुम्हाला कोणत्याही टॉपिकवर जोक कमेंट करत होते असं बोलणार नाही. सर्वप्रथम ती तुम्हाला प्रायोरिटी देते. मित्रांनो, जास्त मो इम्पॉर्टन्स देईल, तुमची खूप काळजी घेईल. बघा, ती व्यक्ती त्यांना माहीत असतं तुमची किंमत काय आहे, तुम्हाला नाही कळणार. खूप मुलं मुली किंवा असे असतात की जे की सुरुवातीला खूप चांगले असतात, पण नंतर त्यांना जाणवतं की हे रिलेशनशिप काही कामाचं नव्हतं, तर हे लाँग टर्मसाठी पुढे जाऊन काही प्रॉब्लेम नको, त्यामुळे ते हळूहळू तुम्ही जज करा, गडबड करू नका. एखाद्याला तुम्ही शंभर टक्के ओळखावं हे गरजेचं नाही, पण तुम्ही शंभर टक्के एखाद्याला समजावं हे मात्र नक्की गरजेचं आहे. पण तुम्हाला जीवनात खात्री मिळावी, आज आपण ज्याच्यासोबत टाईम स्पेंड करतोय तो लग्न करण्यालायक आहे की नाही. कारण खूप वेळा प्रेमाच्या गोष्टी प्रत्येकजण करतो, पण प्रेम टिकवायचे गट्स प्रत्येकामध्ये नसतो. त्यामुळे तुम्ही हे सगळं समजून घेऊन प्रेम आंधळे होऊ नका. जे चाललंय ते खूप चांगलं आहे आणि लवीडवी वाटतंय, पण चांगलं असणं आणि चांगलं वाटणं यात खूप मोठा फरक असतो. मित्रांनो बघा, दुसरं म्हणजे तुम्ही त्यांच्या टॉपमोस्ट प्रायोरिटीमध्ये असायला हवं. मित्रांनो, म्हणजे खूप गोष्टी असतात, शिक्षण, करिअर किंवा आपले पॅरेंट्स असतात, बरेच इतर सदस्य देखील असतात, साऱ्या रिलेशन्स असतात ज्या प्रायोरिटी असतात, पण एक असते जी टॉपमोस्ट प्रायोरिटी. जर तो व्यक्ती तुम्हाला टॉपमोस्ट प्रायोरिटी देत असेल याचा अर्थ या रिलेशनशिपबद्दल सिरियस आहे. हे एकदम शंभर टक्के प्रेम खरं आहे. मित्रांनो बघा, त्यांच्या कोणत्याही गोष्टी फ्युचर प्लॅनिंग नसेल. उदाहरणार्थ त्यांना फ्युचरमध्ये कोणतीही गोष्ट शेअर तुमच्यासोबत करायच्या नाहीत. दोन वर्षानंतर, तीन वर्षानंतर पत्नीच्या रूपात कसं एक्सेप्ट करणार आहेत, लग्नानंतर काय गोष्टी होतील, खूप साऱ्या गोष्टी आहेत. जर त्यांचं फ्युचर प्लॅन तुमच्यासोबत ते बघत नसतील तर ते प्रेम खरं म्हणता येणार नाही. पण जर हां बघत आहेत पाच वर्षानंतर, दहा वर्षानंतर, पण हे कळतं की त्यांची मॅच्युरिटी लेवल तिथपर्यंत जात आहे, तर मित्रांनो हे प्रेम नक्कीच खरं आहे. मित्रांनो जेव्हा मित्रांनो हा व्हिडिओ इथे संपवते. आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.